तर हाय सगळ्यांना बघा, तर मी आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवायला घेतलाय. खूप दिवस नाही झालं दिवाळीला बनवलेला बघा. आता 4-8 दिवस झालं का दिवाळीला? 8 दिवस झाले, 15 दिवस नाही.
15.
तर दिवाळीला व्हिडिओ बनवलेला बघा मी लॉंग, त्याच्यावर काय व्हिडिओ बनवलाच नाही. तर म्हणला चला आता चिऊचा अभ्यास पण घेते, तर थोडंसं तुम्हाला पण दाखवा चिऊ काय अभ्यास करते म्हणून. तर उद्याच तिला स्कूल चालू होणार आहे, तर स्कूलला जाणार आहे. तर मोबाईलवरती तिचा अभ्यास आलाय, तर मला ते अभ्यास करून घ्यावा त्याच्यावर. उद्या स्कूलला जाणार आणि माझा स्कूल तर शनिवारपासूनच चालू झालं बघा. तर हिचंच राहिलं होतं, हिला 3 तारखेपासून चालू उद्या आहे का नाही. परत क्रिसमसच्या सुट्ट्या आल्या, अजून 8-10 दिवस क्रिसमसच्या सुट्ट्या, परत काय लय सुट्ट्या आहेत चिऊला. तर बघा आता मी घेणार आहे हिचा अभ्यास
इंग्लिश.
इंग्लिशचा. तर ट्युशन चालू होतं बघा तिचं.
तर बघा आता मी काय काय लिहिते तुम्हाला दाखवते. मागच्या कॅमेरा
तर बघा चिऊची रायटिंग कशी आहे म्हणून कशी काढते इंग्लिशची बघा, मला दाखवते मी. तर बघा चिऊची अशी रायटिंग आहे, तर स्टार भेटलेला आहे बघा. तर इंग्लिशची अशी रायटिंग आहे बघा तिची. नक्की कमेंटमध्ये सांगा कशी आहे म्हणून.
बघा,
इथं काहीतरी केलंय बघ, काय केलंयस? तर असं,
इथं काय नाहीये स्टार्टिंग पासून.
तर इंग्लिशचं असं रायटिंग आहे तिची. आणि मराठीची काही एवढी नाही आहे, मराठी तिला अजून काही जमत नाही एवढी काढायला,
बघा
कारण की मराठीचा त्यांना अभ्यासच नव्हता बघा ज्युनियरपासून.
हे बघा,
डायरेक्ट काय हां छान आहे, ठीक आहे ना.
ज्युनियर मध्ये मला एवढी पण भारी नाही.
तर मराठीला जरा तिचा हात वळत नाही बघा. तुम्हाला दाखवते तिचं मराठीचं अक्षर पण. आणि मला इंग्लिशची तिची रायटिंग चांगली वाटते मराठीपेक्षा.
हे बघा बघा
तर बघा हे बघा असं हिंदीचं तिचं रायटिंग आहे. तर इंग्लिशपेक्षा हे हिंदीपेक्षा इंग्लिश भारी वाटते तिची रायटिंग बघा. असं काढते बघा,
मला एवढा हा
तिला द काढता येत नाही बघा, कसं काढते आता हे लागलं असेल.
आता आता पहिलेच ना
हे बघा असं काढते, तिची रायटिंग अशी आहे बघा. हिंदीची आहे बुक. आता कितवीमध्ये आहे तू?
सेकंड.
सेकंडला आहे.
हा
तर बघा आता हे अशी रायटिंग आहे तिची बघा हिंदीची.
इथं बघा काय लिहिलंय.
इथं काय लिहिलं एवढं छोटं छोटं कळतंय का?
अ अ अ हे हे बघ, हे एक आहे ना, मग इथं एक लिहायचं. हे तर दोन आहे, इथं दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा सहा, सात आठ, नऊ, 10.
असं लिहायचंय. तर अशी ड्रॉइंग केली बघा, कलर थोडासा पण बाहेर नाही आला, इथेच आलाय बघा थोडा, चिरीला आणि याला पेरूला है ना?
पेरू नाही ते.
काय?
कस्टर्ड ऍपल आहे.
कस्टर्ड ऍपल.
ते ग्रीन वाला ऍपल आहे.
होय.
ते आंब्यासारखं.
मला माहितीच नाही. आणि हे बघा सो, आणि मेकअपचं घेऊन आलते, कशाला काय माहित, मेकअप करायला.
हे बघा स्टोरी.
शिकवली का स्टोरी?
बुक संपली.
मग स्टोरी कधी शिकवणार?
संपली की शिकवली पण संपली पण.
तर अशी स्टोरी आहे. काय शिकवलं तुला याच्यातलं, काय कळलं का? सांग बरं वाचून.
टीचर काय बोलते तर काय कळत.
तर बघा आता चिवला हे पाठ करायचं सांगितलंय.
आता मी ही वाली स्टोरी वाचणार आहे मराठीची.
आता हे मराठीची बुक आहे बघा, तर बघू आपण कशी वाचते.
ही बघा मराठीची.
हात काढ. तर मराठीची बुक आहे बघा अशी.
आम्हाला सेकंड मध्ये अशी हा.
होय. तर बघू चला आपण कशी वाचते हिचं. चल वाच.
आज कुसुमचा वाढदिवस. मावशी आली, सुहास आला, लाल लाल फुगा आणला. काका आले, काकी आली, गुलाबी बाहुली आणली. मामा आले, मामी आली, नवीन सायकल आणली. माई आली, ताई आली, छान छान खेळणी आणली.
वा वा, गुड, पाठ झाली बघ. बोल.
तर बघा आता मी ही वाली सेकंड पोयम वाचते. चला बघ कशी वाचते मी.
होय, तर बघू आता कशी वाचते आपण बघू.
एक होता रामू, त्याला मिळाला लाडू. रामू पकडापकडी खेळताना पडला. रामूचा पाय दुखू लागला. रामू रडू लागला. श र यू रामूला उचल, रुमाल आण, पाय पुस, मलम लाव. यमू घरातून लाडू आण. ला रामू हा लाडू खा. रामू ला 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 खा. लाडू खाताना रामू हसू लागला, हसू लागला, नाचू लागला, पळू लागला.
वा वा, गुड गुड.
थोडस मला अडकलं.
होय.
तर बघा आता माझा दिवाळीचा अभ्यास करून झाला आहे.
बघा काल पाऊस येत होता आणि आज पाऊस नाही बघा, आबाळ बी नाही. 2-3 दिवस खूप पाऊस येऊन गेला, झिम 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 झिम. आज ऊन पडलंय चांगल्यापैकी. आणि इथं इट्टल रुक्माईचं मंदिर आहे ना, तर कीर्तन चालू आहे बघा कालपासून. लय डोकं दुखतंय एवढा जोरात आवाज आहे. तर 9 वाजता बंद होतं बघा कीर्तन आणि सकाळी पहाट 5 वाजता चालू होतं परत. आहे का नाही? पहाटच जाग येते ना नंतर, हा आवाजाने, आहे का नाही? आता उद्या स्कूलला जायचंय मग.
उद्या.
तर हिला टेबल्स पाठ करायचे सांगितले, हिने टेबल पाठ केले नाही. आता उद्या टीचरचा मार खाणार. <laughs> होय, हो, नको तर बघा
हा. मित्रांनो, मी मम्मीची वेणी पाडली बघा, कशी वाटली बघा. थांब, मी मागच्या कॅमेऱ्यात दाखवते.
नको. तर तिने अशी इनी पाडले बघा माझी.
मला येते वेणी पाडायला.
होय.
माझा दिवाळीचा अभ्यास करून झालाय. नक्कीच सांगा की माझी पोयम कशी वाटली सगळ्यांना, कुणा कुणाला.